साहेब आणि माननीय मुख्याधिकारी साहेब विशाल भोसले सर या सर्वांनाच विनंती आहे, आपण मा- मंत्री महोदयांच्या समेत सहभागी व्हायचं आहे. माननीय आमदार bhaskar jadhav साहेब, शिवसेनेचे नेते यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वंदनाला दीड काय चाललंय काय हे? ही पोरं कधी काय प्रांत, काय चाललंय तुमचा कारभार? ही पद्धत आहे काय? झेंडावंदनासारख्या कार्यक्रमाला दीड दीड तास उशिरा? काय राष्ट्राचा काय अभिमान तुम्हाला आहे का नाही काय? काय तुमचा सरकारी कार्यक्रम आहे का तुमचा पक्षाचा कार्यक्रम आहे? आणि आम्ही तुमची वाट बघतोय दीड तास, तुम्ही सुरू करताय इकडे आल्यानंतर.
सुरू नाही केला, सुरू नाही केलेला आहे.
तुमची जबाबदारी आहे काय प्रांत? मग दाखवतोच बघा आता माझी ताकद काय आहे ती. सर्व अधिकाऱ्यांना नाही जर घरात पाठवलं तर माझं नाव bhaskar jadhav नाही. नाही साहेब, तीन तासात तुमची वाट बघितली.